सरकार स्थापन होताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. आता राज्यातील तमाम महिलांना 2100 रुपयाचा हप्ता आजच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तो देखील आता त्यामध्ये निकष आणि संपूर्ण अटी ह्या लादलेल्या आहे. आता छाननी आणि संपूर्ण कागदपत्र पडताळणीनंतर कोणत्या महिला पात्र राहणार ते देखील बातमीमध्ये संपूर्ण स्पष्ट केले. तर संपूर्ण बातमी बघूया. लाडकी बहीण योजनेची छाननी केली जाईल असे देखील देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. त्यासोबतच निकषाच्या बाहेर आहेत त्यांचा पुनर्विचार केला जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. कोणावरही अन्याय केला जाणार नाही अशी ग्वाही देतानाच त्यांनी या योजनेतील मानधन 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचा विचार देखील अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळी केला जाईल असं देखील स्पष्ट सांगितले. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये निकषात बसत नसताना मानधन दिले जात असल्याचे त्या छाननीमध्ये आढळून आलेले आहे. त्यामुळे त्या जे अपात्र अर्ज आहे त्यांचा पुनर्विचार करून त्याला कोणत्या पद्धतीमध्ये अनुदान किंवा मानधन देण्यात येणार आहे समोरील काळात, त्याचा देखील संपूर्ण निर्णय हा त्याच वेळी घेण्यात येईल असं देखील सांगितलं. आता ज्या पात्र महिला त्यांनाच फक्त 2100 रुपयाचा हप्ता हा पुढील महिन्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांनी आपले EKYC केलं नसेल त्या EKYC करून घ्या. ज्या बँक खातं आहे त्यांना आधार कार्ड हा लिंक केलं नसेल तर आधार सेटिंग करून घ्या, जेणेकरून पुढचा हप्ता हा डिसेंबरचा 6वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.